तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक सुंदर आणि मनोरंजक खेळ खेळणार आहोत. आपल्या खेळाचे नाव आहे धावण्याची स्पर्धा. धावण्याची स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये जिंकणार कोण हे तुम्हाला ठरवायचं आहे. या स्पर्धेमध्ये 5 मुली आहे, त्यांच्यासमोर 15 दगड आहे प्रत्येक गोलामध्ये आणि दुसऱ्या बाजूलासुद्धा 5 गोल फाडलेले आहे. प्रत्येक मुलीला समोरच्या गोलामध्ये दगड आणून ठेवायचा आहे. अशा वेळेस दगड संपवणार कोण, तर शालेय विद्यार्थ्यामध्ये याची चुरस लागणार आहे आणि शालेय विद्यार्थ्याचा व्यायामसुद्धा होणार आहे. तर या खेळाला सुरुवात करायची का? अरे हो किंवा नाही? हां, चला एकदा टाळ्या वाजवा. 1 2 3. शर्यत चालू झालेली आहे. प्रत्येकजण आपापला दगड आणत आहे आणि गोलामध्ये टाकत आहे. 15 दगड आणणार आहे. आपण बघणार आहोत कोण आणणार. तर प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करत आहे आणि गोलामध्ये दगड टाकत आहे.
निशा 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 निशा
दगडसुद्धा आपण 15 ठेवलेले आहे.
निशा.
यातून शालेय विद्यार्थी अतिशय चुरशीने, जोमाने आणि जिद्दीने धावण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यांचे लक्ष यावर केंद्रित झालेले आहे की आपले दगड अगोदर संपायला हवे. यासाठी मुलांना
निशा.
त्यांची शारीरिक शक्ती तसेच त्यांच्या अंगी धावणे
तीनच राहिले. निशा निशा निशा.
या सवयीचे
निशा दिसते रे. टाइम का टाइम का टाइम.
ही सवय लागावी हा या खेळाचा महत्त्वाचा भाग आहे.
निशा दिसते. माशी धाव.
बघू आपण कोणाचे किती दगड राहिलेले आहे. तर या ठिकाणी 3-3 4-4 दगड राहिलेले आहे. आता आपण शेवटच्या क्षणावर आलेलो आहोत. कोण जिंकणार आहे तर चला लवकर फास्ट. थोडे दगड राहिलेले आहे तुमचे. टाळ्या वाजवा यांचं. कोण जिंकते सांगा तुम्ही, कोण जिंकणार?
निशा.
बघू आपण कोण जिंकणार आहे तर.
निशा.
हा
निशा निशा जिंकली सर.
बघू आपण आता
सर निशा जिंकली.
कोणती निशा?
निशा सुरत बलावी. तुमचे दगड आहे ना?
निशा पूर्ण आले का?
हो.
तर ये निशा इकडे, इकडे ये. तर ही निशा नावाची विद्यार्थिनी या ठिकाणी जिंकलेली आहे. तिचं टाळ्या वाजवून स्वागत करा.
माशी.